आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांची पद्धत सरळ सोपी नाहीये, डॅन पेना. त्यांची हाय परफॉर्मन्स फिलॉसॉफी जी एकदम थेट आणि तेवढीच कठोर आहे. चला तर मग सुरू करूया.
87%. काय वाटतं, हा आकडा कशाचा असेल? डॅन पेना म्हणतात की जगातले 87% लोक, हो 87%, रोज सकाळी उठून अशा कामावर जातात ज्याचा त्यांना प्रचंड तिटकारा आहे. विचार करा जरा, ही खूप मोठी गोष्ट आहे नाही का?
पण मग ही चीड, हा असंतोष येतो कुठून? पेना याचं उत्तर देतात. ते म्हणतात, ही भावना येते एका आतल्या आवाजातून, जो सतत सांगत असतो की आपण जे आहोत त्यापेक्षा कितीतरी मोठं काहीतरी बनू शकलो असतो. आणि हीच खंत की मी काय बनू शकलो असतो माणसाला आतून पोखरत राहते.
चला तर मग याच मुद्द्याच्या थोडं खोलात जाऊया. हा पहिला विभाग आहे, 87% लोकांची समस्या, म्हणजे या पश्चातापाने भरलेल्या आयुष्याचा सामना कसा करायचा. बघूया पेना काय म्हणतात. पेना स्वतःच्या आयुष्यातल्या तीन मोठ्या पश्चातापांबद्दल एकदम उघडपणे बोलतात. व्हिएतनाम युद्धात प्रत्यक्ष लढाई न करता येणं, आईच्या मृत्यूच्या आदल्या दिवशी तिच्यावर ओरडणं आणि तिसरं, आणि हे ऐका, तिसरं आहे त्यांची ध्येय पुरेशी मोठी नसणं. धक्कादायक आहे नाही का? सगळ्यात मोठा व्यावसायिक पश्चाताप कुटुंबाला वेळ न देणं नाही, तर ध्येय छोटी ठेवणं आहे.
आणि हीच ती भीती आहे ज्याच्या विरोधात पेना उभे ठाकतात. ते म्हणतात, मी त्या गोष्टींचा पश्चाताप करतो ज्या मी केल्या नाहीत. आयुष्य संपताना मी करू शकलो असतो, मी केलं असतं, मी करायला हवं होतं, ही जी वाक्य डोक्यात येतात ना, ती सगळ्यात मोठी हार आहे.
ओके, मग या पश्चातापाच्या चक्रातून बाहेर कसं पडायचं? पेना म्हणतात, याचं उत्तर बाहेर नाही, आत आहे. सुरुवात स्वतःच्या पायाभरणीपासून होते आणि तो पाया म्हणजे आत्मसन्मान.
आत्मसन्मान म्हणजे सेल्फ एस्टीम. पेनांच्या मते ही यशाची सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची पायरी आहे. हा फक्त स्वतःबद्दल चांगलं वाटण्याचा प्रकार नाहीये. हा एक भक्कम पाया आहे ज्याच्यावर तुमच्या उच्च कामगिरीची, तुमच्या यशाची इमारत उभी राहते.
पण मग एक साधा प्रश्न आहे, जर सेल्फ एस्टीम इतका इतका महत्त्वाचा आहे, तर मग इतक्या लोकांमध्ये तो कमी का असतो? ह्याचं उत्तर अर्थातच पेना त्यांच्या नेहमीच्या थेट आणि तितक्याच वादग्रस्त शैलीत देतात. आपल्याला काय वाटतं की आई-वडील मुलांचा आत्मविश्वास वाढवतात, बरोबर? त्यांना प्रेम देतात, पाठिंबा देतात. पण पेना म्हणतात, थांबा, त्यांचं मत एकदम वेगळं आहे. ते म्हणतात, आई आणि वडीलच तुमची वाट लावतात. त्यांचं म्हणणं आहे की बहुतेक पालक आपल्या मुलांना हाय परफॉर्मर बनवण्यासाठी लायकच नसतात.
कारण त्यांच्या मते आत्मसन्मान हा काही हक्क नाहीये जो तुम्हाला जन्मतः मिळतो. नाही, तो तुम्हाला कमवावा लागतो. कठोर परिश्रमाने काहीतरी मोठं साध्य करून तो मिळवावा लागतो.
ठीक आहे, तर आतून पाया मजबूत झाला, मग पुढे काय? पुढे येते थेट कृती. आणि इथे पेना यांचे नियम एकदम स्पष्ट आहेत. काहीही करून हे साध्य करायचंच, या तडजोडीला जागा नाही.
त्यांचा कामाचा नियम अगदी साधा आणि सरळ आहे. दोनच पायऱ्या. पहिली, इमारतीत येणारी पहिली व्यक्ती बना आणि दुसरी, इमारतीतून जाणारी शेवटची व्यक्ती बना. संपला विषय. ते त्यांच्या मुलीचं उदाहरण नेहमी देतात की फक्त ह्या एका सवयीमुळे तिच्या कंपनीच्या चेअरमॅनने तिला नोटीस केलं.
आणि जे सेल्समध्ये आहेत त्यांच्यासाठी तर एकच मंत्र आहे, दिवसाला 300 कोल्ड कॉल्स करा. परत एकदा ऐका, दिवसाला 300 कोल्ड कॉल्स. यात कोणतीही सबब नाही, कोणतीही सूट नाही. हीच कामाची पद्धत आहे.
हे सगळं का? कारण पेना म्हणतात, यश पुरावे सोडून जाते. म्हणजे यश काही अचानक योगायोगाने मिळत नाही. यशस्वी लोक काहीतरी वेगळं करतात आणि त्याचे पुरावे, त्याच्या खुणा मागे राहतात. आपलं काम आहे त्या खुणा शोधायच्या आणि त्यांना फॉलो करायचं.
आणि या यशस्वी लोकांमध्ये, ज्यांना पेना हार्ड बास्टर्ड्स म्हणतात, त्यांच्यात काही गोष्टी अगदी सारख्या असतात. ते आठवड्याला 80, 100, अगदी 120 तास काम करतात. ते आपल्या कामाने झपाटलेले असतात, ओब्सेस्ड असतात, कारण जग बदलणं हे काही पार्ट टाईम काम नाहीये.
त्यांचं एक वाक्य हे सगळंच सांगून जातं. मी कधीही असा उच्च कार्यक्षम व्यक्ती पाहिला नाही जो अर्धवेळ काम करतो. मुद्दा अगदी सरळ आहे. तुम्हाला महान व्हायचं असेल तर सर्वस्व झोकून द्यावं लागेल. अर्धवट प्रयत्नांना इथे जागा नाही.
आणि आता आपण येतो शेवटच्या आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, तुमची सर्कस, तुमची माकडं. म्हणजे काय? म्हणजे तुमचं वातावरण, तुमची संगत, ती किती महत्वाची आहे.
पेना यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, तुमचे मित्र दाखवा आणि मी तुमचं भविष्य सांगेन. किती साधं आणि किती शक्तिशाली वाक्य आहे हे. तुमची संगतच तुमचं भविष्य ठरवते.
आणि मग ते एक असा प्रश्न विचारतात जो थेट काळजाला लागतो. ते विचारतात, तुमच्या मुलांना तुमच्या दोन सगळ्यात जवळच्या मित्रांसारखं बनायला आवडेल का? या प्रश्नावर जरा विचार करा. उत्तर काय आहे?
कारण त्यांची एक खूप प्रसिद्ध आणि तेवढीच परखड म्हण आहे. ते म्हणतात, जर तुम्ही माकडांसोबत फिरलात तर तुमच्या आयुष्याची सर्कस व्हायला वेळ लागणार नाही. किती खरंय. कमी कामगिरी करणाऱ्या लोकांसोबत राहिलात तर तुमचं आयुष्यही तसंच बनून जातं.
हे सगळं ऐकून कदाचित वाटेल की डॅन पेना किती कठोर आहेत, पण ते स्वतःच म्हणतात, मी तुमचा मित्र बनायला इथे आलेलो नाही. मित्र हवा असेल तर जा आणि एक कुत्रा घ्या. त्यांचा उद्देश मैत्री करणं नाही, तर लोकांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवणं आहे. अगदी त्यांना गचांडीला धरून अंतिम रेषेपर्यंत ओढून न्यावं लागलं तरी चालेल.
आणि शेवटी ते एक प्रश्न आपल्यासाठी सोडून जातात. एक असा प्रश्न जो खरंच विचार करायला लावणार आहे. जर तुम्हाला लोक तुमच्याबद्दल काय विचार करतील याची भीती वाटली नसती, तर तुम्ही काय मिळवू शकला असता? या प्रश्नावर विचार करतच आज थांबूया.